नमस्कार. केस म्हणजे सौंदर्याचं एक महत्त्वाचं लक्षण. पण जर वयाच्या अवघ्या विसाव्या वर्षीच केस पांढरे व्हायला लागले तर? आरशात स्वतःकडे बघून मनात एकच प्रश्न येतो, एवढ्या लवकर का? काहीतरी चुकतंय ना? मित्रांनो, आजचा आपला विषय आहे विसाव्या वर्षीच केस पांढरे का होतात? आणि एक गोष्ट जी आपण आजपासून खाणं बंद केल्यावर आपल्याला मोठा फरक जाणवेल. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत लवकर केस पांढरे होण्याची कारणं, रोजच्या खाण्यातील एक गंभीर चूक आणि पाच सोपे उपाय ज्यामुळे केस पुन्हा काळे, घनदाट आणि मजबूत होतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुम्हाला देणार आहे एक आयुर्वेदिक काळे केस टीची खास रेसिपी, जी शरीराला आतून शुद्ध करून केस काळे ठेवते. शिवाय कमेंटमध्ये एकदा लिहा, मी माझे केस पुन्हा काळे करणार. चला तर मग सुरू करूया. पूर्वी चाळीस पंचेचाळीस नंतर केस पांढरे होणे सामान्य मानले जात होते, पण आता सोळा ते वीस वयातही मुलं केस पांढरे होण्याची तक्रार करत आहेत. केसांचा रंग ठरवतो आपल्या मेंदूतील मेलॅनिन नावाचा रंगद्रव्यावर. जेव्हा हे रंगद्रव्य कमी होऊ लागतं तेव्हा केस पांढरे होतात. यामागची कारणं. एक, जेनेटिक कारण. जर आई-वडिलांचे लवकर पांढरे झाले असतील. दोन, अयोग्य आहार. Pizza, burger, cold drink, package food यामुळे केस कमजोर होतात. तीन, तणाव. परीक्षेचं, कामाचं, रिलेशनशिपचं टेन्शन. चार, झोपेचा अभाव. रात्री उशिरा झोपणं. पाच, रासायनिक उत्पादनाचा वापर. जेल, कलर, शॅम्पू इत्यादी. ही एक गोष्ट खाणं ताबडतोब बंद करा. केस पांढरे होण्यामागे एक गोष्ट जबरदस्त भूमिका बजावते, ती म्हणजे प्रोसेस्ड साखर. साखरेमुळे काय होतं? शरीरातील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढतो, मेलॅनिनचं उत्पादन कमी होतं, केसांच्या मुळामध्ये इन्फ्लेमेशन येतो, कॉलेजन कमकुवत होतं. यामुळे केस कोरडे व गळणारे होतात. या गोष्टी आजपासून बंद करा. Cold drinks, biscuit, bread, bakery items, chocolates, कृत्रिम गोड पदार्थ. त्याऐवजी काय खावं? गूळ, खजूर, मनुका, मध, अंजीर, ताजी फळं. आयुर्वेदानुसार उपाय. केस काळे ठेवण्यासाठी उपाय एक, आहार सुधारा. आवळा, ब्राह्मी, भृंगराज यांचा आहारात समावेश करा. दररोज तूप, काळं मीठ, साखर मिसळून खाणं तांदुळाचे पाणी पेज केसांसाठी फायदेशीर. उपाय दोन, केसांना नैसर्गिक तेल वापरा. ब्राह्मी तेल, बदाम तेल, नारळ तेल यांचे मिश्रण केसांना लावा. आठवड्यातून दोन वेळा मसाज करा. उपाय तीन, केस धुण्याची योग्य पद्धत. गरम पाण्याने केस धुवू नका. रिठा, सिकेकाई, आवळा पावडर मिसळून नैसर्गिक शॅम्पू बनवा. उपाय चार, स्ट्रेस कमी करा. दररोज प्राणायाम, मेडिटेशन, ध्यान. काळे केस टी आयुर्वेदिक चहा रेसिपी. साहित्य: सुकवलेला आवळा एक चमचा, काळे तीळ एक चमचा, ब्राह्मी पाने चार पाच, तुळशीची पाने पाच ते सहा आणि दोन कप. कसे कराल? एक, सर्व साहित्य दोन कप पाण्यात उकळा. दोन, पाच ते सात मिनिटं उकळून गाळून घ्या. तीन, गूळ किंवा मध घालून सकाळी प्या. हा चहा मेलॅनिन वाढवतो, ब्लड प्युरिफाय करतो आणि केसांना नैसर्गिक काळेपणा परत मिळवून देतो. योग व आसन. केस गळती आणि पांढरेपणासाठी योगासनं. शीर्षासन मेंदूपर्यंत रक्तप्रवाह वाढतो. वज्रासन पचन सुधारते. प्राणायाम, अनुलोम विलोम, भस्त्रिका यामुळे मेंदू शांत होतो, तणाव कमी होतो आणि केसांची ताकद वाढते. महत्त्वाचा सल्ला आणि टप्प्याटप्प्याने कृती. रोजचं रुटीन: सकाळी काळे केस टी, दुपारी ताजी भाजी, दह्याचा समावेश, संध्याकाळी योग ध्यान, रात्री केसांना तेल लावून झोपणं. सात दिवसाचं चॅलेंज रुटीन. दिवस कृती: एक, साखर बंद, काळे केस टी. दोन, तेल मसाज. तीन, ताजी फळं, गूळ. चार, प्राणायाम. पाच, आवळा पावडर. सहा, नैसर्गिक शॅम्पू. सात, पुन्हा काळे केस टी प्लस ध्यान. या सात दिवसानंतर तुम्हाला तुमच्यात फरक जाणवू लागेल. केस पांढरे होणं ही केवळ शरीराची प्रतिक्रिया नस असते. तुमच्या दिनचर्येवर, आहारावर आणि मानसिक स्थितीवर. जर तुम्ही वेळेत पावलं उचलली तर ही समस्या लवकर आटोक्यात आणता येते. तुम्ही काहीही करू शकता, फक्त सुरुवात करा. आजपासून रिफाईंड साखर टाळा. आजपासून नैसर्गिक उपचार सुरू करा. आजपासून स्वतःची काळजी घ्या. कमेंटमध्ये लिहा, मी माझे केस काळे ठेवणार नैसर्गिकरित्या. शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, विशेषतः त्या लोकांशी ज्यांचे केस लवकर पांढरे होतात. धन्यवाद.